Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भिंगार येथील युवक नितीन जमधडे या तरुणाचा अनेक कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रवादीत जाहीर प्रवेश. आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत युवकांचा प्रवेश. भिंगार येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन अरुण जमधडे या तरुणाने 200 कार्यकर्त्यांसमवेत आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थित भिंगार भोयरे तालीम पाटील गल्ली येथे जाहीर प्रवेश केलाय. आमदार संग्राम जगताप यांच्या राजकीय आणि सामाजिक कार्याला प्रेरित होऊन या युवकाने आपल्या मित्रपरिवारासमवेत जाहीर प्रवेश केला. यावेळी राजकारणातून सामाजिक कार्य कसे करायचे याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी 200 युवकांनी राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. तर आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून भिंगार शहरामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून कार्य करणार असल्याचे उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितले. याप्रसंगी भिंगार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.